तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित बुद्ध उपासक उपासिका, आज तक्षशिला बुद्ध विहार सातारा परिसर येथे आदरणीय माता रमाईच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वक्ते आदरणीय अंबादासजी रगडे साहेब यांनी माता रमाईचा कसा त्याग होता, कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडवण्यासाठी माता रमाईने त्याग केला हे सर्वश्रुत आहे. आणि इथं आदर आदरणीय आंबोरे साहेब, लांडगे साहेब, निंबोटे सर, खरात साहेब यांनी अतिशय विस्तृतपणे माता रमाईच्या जीवनावर, माता रमाईला डॉक्टर बाबासाहेबांना साथ देण्यासाठी काय काय कष्ट झाले, कसे कसे कष्ट झाले आणि त्यांनी अतिशय निमूटपणे हे सगळे कष्ट सहन करून कुठेही वाच्यता न करता, कोणताही आग्रह न धरता, आजच्या महिलासारखा कपड्याचा संघ संघाचा शृंगाचा कोणताही आग्रह न धरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विस्तृतपणे त्यांच्या जीवनामध्ये अतिशय मोलाची साथ दिलेली आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दलित समाजासाठी, समतेच्या लढाईसाठी, या देशाच्या उद्धारासाठी या देशाची घटना लिहिली आणि आज त्याचाच परिपाक म्हणून आज आम्ही जिथं आहोत याचा परिणाम निश्चितपणाने घटनेच्या माध्यमातून आपण प्रगती केलेली आहे. आणि इथल्या बौद्ध समाजानं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या आंबेडकराच्या विचारावर चालत आहे, हा विचार पुढे नेऊन दैदिप्यमान अशी प्रगती या समाजाची झालेली आहे. आज आम्हीच नाही, जगाने मान्य केली, या देशाने मान्य केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बुद्धाचा मार्ग या या देशाला तारू शकणारा मार्ग आहे आणि याच्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही, असं या इथं या वक्त्याच्या भाषणावरून आणि साधारण अशा प्रकारचा सूर प्रत्येकाच्या याच्यामधून निघलेला आहे. अशा पद्धतीनं माता रमाईची जयंती अतिशय उत्साहामध्ये तक्षशिला बुद्धविहार येथे संपन्न झाली. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाई यांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा अमेरिकेला शिक्षण घेत होते आणि बा रमाई या ठिकाणी संसाराचा गाडा ओढत होते, तेव्हा बाबासाहेबांनी रमाईला एक पत्र पाठवलं अमेरिकेतून की रमा, मी या ठिकाणी वनव्यातून धावण्याची च्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
हं. हं.
या शर्यतीत जर मी जिंकलो तर मी भारताला उजेडात आणीन, कारण भारत देश जवळजवळ दोन हजार वर्ष परकीयांच्या पारतंत्र्यामध्ये होता आणि भारताची जनता अत्यंत दीन अवस्थेमध्ये, हीन अवस्थेमध्ये आयुष्य जगत होती.
हं. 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 हं.
तर जेव्हा भारताला बाबासाहेबांनी घटना दिली, सात जवळजवळ सात देशाच्या घटनेचा अभ्यास बाबासाहेबांनी केला आणि भारत देशाला जी घटना दिली त्या घटनेमुळं इंग्रजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे.
हं. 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 हं.
अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी भारताला उजेडात आणलेलं आहे.
हं.
तर बंधूंनो, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, ते आपण ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
हं. जय जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन करते मी.
हं. हं. हं.
आणि आम्ही माता रमाई जयंतीची वर्ग वर्गणी करून रॅली काढणार आहे आणि सर्व महिलांनी आम्हाला साथ दिली.
हं. हं.
आणि इथले अध्यक्ष राऊत साहेब, तिनगोटे साहेब, हे काय रगडे साहेब, मोरे साहेब, लांडगे साहेब, खरात साहेब यांची सगळ्याची साथ आहे आम्हाला.
हं. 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 हं.
आणि यांच्या याच्यावर मी आम्ही रॅली काढणार आहे.
हं.
आणि माता रमाई खूप गरिबीतून वरती आलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या शिकवणीनं आम्ही पुढं त्यांचं हे घेणार आहे, चालू कार्य करणार आहे.
हं. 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 हं.
हो,
काय नाव तुमचं?
इमन भगवान शेळके.
हां, बरं, अजून कोण बोलणार?
जय भीम सर्वांना.
आम्ही अ, अ, सातारा परिसर येथील तक्षशिला बुद्ध विहारामध्ये माता रमाई यांची जयंती साजरी करण्यासाठी सर्वजण जमलो आहोत.
हं. हं. हं.
सर्व बंधू, सर्व श्रद्धावान उपासक उपासिका आम्ही येथे सर्व जमलो आहोत आणि आमची जयंती इथं साजरी झाली.
हं. हं. हं.
तुम्ही इथं आलात, आमची सर्व म- मुलाखत घेतली आम आणि खूप तुमचे धन्यवाद सर, इथे आल्याबद्दल, तुम्ही आम्हा सर्वांचे मुलाखत घेतल्याबद्दल.
हं. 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 चल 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 चल.
येथेच थांबते.